मांडा टिटवाळ्यात मानाच्या दहीहंडीचा जल्लोष. टिटवाळ्यातील राजेशाही गोविंदा पथकाने सहा थर लावून फोडली मानाची हंडी. परंपरा, संस्कृती आणि उत्साहाचा संगम घडवून आणणारा दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस यंदा अधिक जल्लोषात साजरा केला गेला. भारतीय जनता पार्टी आणि परेश गुजरे फाउंडेशनच्या वतीने मानाची दहीहंडी सोळा ऑगस्ट रोजी स्वामी विवेकानंद चौक, निमकर नाका, गणेश मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व येथे आयोजित करण्यात आली होती. या उत्सवाचे आयोजन भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस उद्योग आघाडी परेश गुजरे यांनी केले होते. उत्सव हा संस्कृतीचा आणि परंपरेचा सोहळा आहे. टिटवाळ्यातील मानाची दहीहंडी ही केवळ खेळ नाही, तर सामाजिक ऐक्य, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक आहे, असे गुजरे यांनी यावेळी सांगितले.
काय सांगाल?
अ, काल मानाची दहीहंडी दोन हजार पंचवीस याचं आयोजन परेश गुजरे फाउंडेशन व भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलं होतं. उत्सव सोहळेचा, संस्कृतीचा व आपल्या भारतीय परंपरेचा. या दहीहंडीचा उत्सव साजरा करण्याचं कारण जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात होत असतो आणि त्यातच आपल्या मुंबईमध्ये तर हा उत्सव अधिक मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि मग आपल्या टिटवाळ्यातील नागरिकांना देखील दहीहंडीचा उत्सव साजरा करता यावा या कारणाने आपण या मांडा टिटवाळ्यातील सर्वात मोठी दहीहंडी काल आयोजित केली होती. एकूण पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा आपण ठेवलं होतं व यामध्ये जवळजवळ चाळीसहून अधिक गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. टिटवाळ्यातील नागरिकांनी देखील अतिशय चांगला प्रतिसाद दिला व काल झालेल्या दहीहंडीला एक वेगळंच महत्त्व यामुळे प्राप्त झालं. काल आपण मानाची दहीहंडी दोन हजार पंचवीस याचं पारितोषिक राजेशाही गोविंदा पथक यांना आपण या दहीहंडीचा मान दिला होता. टिटवाळ्यातीलच हे पथक होतं. दरवर्षी आपण जेव्हा दहीहंडी आयोजित करू त्यावेळेला टिटवाळ्यातीलच वेगवेगळ्या पथकांना आपण याचा मान देण्याचं ठरवलेलं आहे. टिटवाळ्यातील होती, कल्याण डोंबिवलीमधील होती, भिवंडीमधील होती, संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील पथकं होती. त्यांच्यासाठी आम्ही तिथे ॲम्ब्युलन्सचं नियोजन केलं होतं. त्याच्यामध्ये मेडिकल किट होती व त्याच्यामध्ये डॉक्टर देखील आम्ही एक अरेंज करून ठेवला होता. पण सुदैवाने अशी कुठलीही घटना कालच्या याच्यामध्ये झाली नाही.
यंदाच्या दहीहंडीमध्ये गोविंदा पथकांसाठी तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे एकूण पारितोषिक ठेवण्यात आले होते. या अभूतपूर्व रकमेने गोविंदांचा उत्साह अधिकच उंचावला होता. पारंपरिक संगीत, ढोल ताशांचा गजर, रंगीबेरंगी सजावट आणि प्रचंड गर्दीमुळे हा सोहळा भव्यदिव्य आणि अविस्मरणीय असा ठरला. टिटवाळ्यातील राजेशाही गोविंदा पथकाने सहा थर लावून ही मानाची हंडी फोडली. ठाणे जिल्ह्यातून भिवंडी, कल्याण तसेच टिटवाळा अशी विविध भागातून चाळीस गोविंदा पथके या दहीहंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आली होती. टिटवाळा परिसरात दहीहंडी उत्सवाची रंगत पाहायला मिळाली. आयोजकांच्या वतीने सर्व गोविंदा पथकांसाठी सुरक्षेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजनाही करण्यात आल्या होत्या. यावेळी टिटवाळा मानाच्या दहीहंडीचा हा सोहळा उत्साह, आनंद आणि थरार अनुभवण्यासाठी हजारो नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा सन्मान किरण गुजरे, राजन गुजरे, कौस्तुभ गुजरे, शैलेश देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, भाजपचे टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर, गजानन मढवी, वार्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोठे, अमोल केदार, संतोष शिंगोळे, स्वप्नील पाठारे, विजय तांबोळी, विवेक पुरवणीक, महेश जाधव, संजय अडागळे, भूषण जाधव, प्रसाद तरे, दिलीप तरे, घोलप सर, रिपाईचे टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, दिलीप भोईर, विजय देशेकर, मिलिंद सावंत, राजेश दीक्षित, यशोदा पाटील, रीटा सिंग, शैलेश गिरी, ब्रिजेश पांडे यांच्यासह मांडा टिटवाळा परिसरातील नागरिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. खास करून यावेळी बिपिन म्हात्रे यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमात विशेष रंगत आणली होती.